हाय फ्रेंड्स, आपल्या बाळाला अंडी कधी, केव्हा, कशी व कोणत्या प्रमाणात द्यावी हे बऱ्याच पालकांचे प्रश्न असतात व बाळाला अंडी दिल्याचे काय फायदे आहेत हे ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुमचे बाळ 8 ते 9 महिन्याचे झाल्यापासून तुम्ही त्याला अंडी देऊ शकतात. बाळ 8 ते 9 महिन्याचे झाल्यावर अंडी बॉईल करून ते थोड्या प्रमाणात कुस्करून तुम्ही तुमच्या बाळाला खाऊ घालू शकतात व बाळ 1 ते 1.5 वर्षाचे झाल्यानंतर तुम्ही त्याला अंड्याचे ऑमलेट, अंड्याची भुर्जी देखील खाऊ घालू शकतात. तुम्ही तुमच्या बाळाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रोज एक अंडी खाऊ घालू शकतात. परंतु जर बाळाला रोज अंडी द्यायची नसेल तर 1 ते 2 दिवसाआड तुम्ही बाळाला नक्की अंडी खाऊ घालू शकतात. बघूया की अंडी खाण्यामुळे बाळासाठी काय फायद्याचे आहे. तर अंड्यामध्ये प्रथिने मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे बाळाच्या शरीराच्या वाढीसाठी आणि स्नायूंच्या विकासासाठी ते अत्यंत उपयुक्त असतात. अंड्यामध्ये विविध व्हिटॅमिन्स, कॅल्शियम जसे की व्हिटॅमिन ए, डी, ई आणि व्हिटॅमिन B12 आणि खनिजे जसे की आयर्न आणि झिंक असतात, ज्यामुळे बाळाच्या एकूण पोषणाची गरज पूर्ण होते. अंड्यामधील कोलिन हा घटक बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी उपयुक्त आहे. हे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी मदत करते. अंड्यापासून बाळाला एनर्जी मिळते, ज्यामुळे बाळाला दिवसभर सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह राहण्यास मदत होते. अंड्यातील लुटीन आणि झेंथिन ह्या घटकामुळे बाळाच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी ते फायदेशीर असतात. अंड्यामधील विविध पोषक घटक बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, ज्यामुळे जे लहान सहान आजारांपासून सुरक्षित राहतात. आता आपण बघूया की बाळाला आधी अंड्यातील पांढरा भाग द्यावा की पिवळा बलक द्यावा. तर अंड्यातील पिवळा बलक आणि अंड्याचा पांढरा भाग या दोन्हींमध्ये समान प्रमाणात पोषक तत्वे असतात. अंड्याच्या पांढऱ्या बलकामध्ये कॅलरीज कमी असतात, त्यामुळे त्यामध्ये कर्बोदके आणि चरबी नसते. याशिवाय अंड्यामध्ये आढळणाऱ्या सर्व पोषक तत्वापैकी निम्म्याहून अधिक पोषक तत्वे अंड्याच्या पांढऱ्या भागात असतात, परंतु हे ॲलर्जीचे कारण म्हणून ओळखले जाते. म्हणूनच सुरुवातीला बाळाला फक्त अंड्यातील पिवळा बलक देण्यास सांगितले जाते. आता जाणून घेऊ की बाळासाठी अंडी कशी निवडावी. तर अंडी ताजी आहे की नाही पाहण्यासाठी तुम्ही पुढील चाचणी करू शकता. तर एक वाटी पाणी घ्या, त्यात हलक्या हाताने अंडे टाका. ताजी अंडी हे बुडतील तर शिळी अंडी हे तरंगतील, कारण अंड्यामध्ये हवेचा कप्पा असतो. जसे जसे अंडी ही जुनी होतात तसे तसे हवेचा कप्पा वाढतो, त्यामुळे अशी अंडी पाण्यावर तरंगतात. अंडी घेताना पॅकेजिंगवर एक्सपायरी डेट देखील दिलेली असते, त्यामुळे कालबाह्य तारखेपूर्वी किंवा खरेदी करण्याच्या 7 दिवसांच्या आत अंडी वापरण्याचा प्रयत्न करा.
लहान बाळाची अंडी शिजवण्यासाठी काही टिप्स. एकदा का तुमचे बाळ 1 वर्षाचे झाले की त्याला तुम्ही अंडी उकळून, तळून किंवा स्क्रॅम्बल करून देऊ शकतात. तुम्ही कस्टर्ड, ओट्स, मॅश केलेले बटाटे इत्यादी पदार्थांमध्ये एखादा घटक म्हणून अंड्याचा समावेश करू शकतात. लक्षात घ्या की कच्चे अंडे घातलेले पदार्थ जसे की घरगुती आईस्क्रीम किंवा भाजलेले पदार्थ लहान बाळाला खायला घालू नयेत. लहान बाळाची पचनसंस्था अजूनही विकसित होत आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या बाळासाठी अंडी शिजवण्याचे विचार करतात तेव्हा तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. बाळाला अंड्याच्या चवीची सवय होण्यासाठी वेळ द्या. सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात देऊन पहा आणि हळूहळू अंड्याचे प्रमाण वाढवा. तुमचे बाळ जे खाते आहे तेच त्याला खायला द्या. सक्तीने आहार देऊ नका. जर बाळाचे वय 1 वर्षापेक्षा कमी असेल तर अंड्यातील पिवळ्या बलकामध्ये साखर किंवा मीठ घालू नका. अर्ध्या उकळलेल्या अंड्यामध्ये रोगजनक घटक असू शकतात. बाळाची प्रतिकारशक्ती पूर्णपणे विकसित झालेली नसल्यामुळे बाळ त्याचा प्रतिकार करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाळाला फक्त उकडलेली अंडी दिली पाहिजे. व बाळाला अंडी सुरू करण्यापूर्वी आपल्या बालरोगतज्ञांचा सल्ला नक्की एकदा घ्यावा व बाळाने अंडी खाल्ल्यानंतर बाळाला काही ॲलर्जी दिसत असेल तर डॉक्टरांना नक्की भेट द्या. तुमच्या बाळासाठी अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.